नमस्कार मित्रांनो, तुम्ही हे ऐकलं असेल की संडे हो या मंडे रोज खाओ अंडे, परंतु खरंच दररोज अंडे खाणे योग्य आहे का आणि किती खाल्ली पाहिजे? अंड्याचा पिवळा भाग खायचा किंवा नाही? बॉईल अंडे खायचे की ऑमलेट? देशी खायचे की फार्मचे खायचे? या सगळ्या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते माझं वैयक्तिक मत नाहीये. विज्ञानमध्ये काय आहे, संशोधनामधून काय सामोरे आलं आणि काही प्रमाणात माझा वैयक्तिक अनुभव सुद्धा आहे. तर चला बघूया या सर्व प्रश्नाची उत्तरे. अंडी रोज खाल्ली तर चालतात का? अंडी दररोज खाणे चांगलेच आहे. अंडी म्हणजे प्रोटीनचा राजा. यामध्ये इसेन्शियल अमायनो ऍसिड असतात, ज्यामुळे कमजोरी कमी होते, स्नायू मजबूत होतात. एवढंच नाही, त्यामध्ये असलेल्या कॅल्शियममुळे हड्ड्या मजबूत राहतात. किती अंडी खाणे सेफ आहे? मित्रांनो, नॉन ऍक्टिव्ह लोकांना एक ते दोन अंडे खाणे सेफ आहे. परंतु जे लोक काम करतात, वॉकिंग करतात किंवा व्यायाम करतात या लोकांसाठी दोन ते तीन अंडे खाणं पुरेसं आहे. आणि जे जिम मध्ये जातात, खेळाडू आहेत, अशा लोकांसाठी त्यांच्या प्रोटीनच्या आवश्यकतेनुसार, त्यांच्या प्रोटीनच्या गोलनुसार ते जास्ती अंडे सुद्धा खाऊ शकतात. अंड्याचा पिवळा भाग खावा का? या पिवळ्या भागामध्ये व्हिटॅमिन डी असते, बी ट्वेल्व असते, हेल्दी फॅट्स असतात, कॅल्शियम असते. हे सगळं आपले केस, त्वचा, मेंदू आणि पचन या सगळ्या गोष्टीसाठी फायद्याचंच आहे. त्यामुळे यापुढे मित्रांनो पिवळा भाग नक्की खा. अंडी ही बॉईल खायची की ऑमलेट? बॉईल अंडी म्हणजे प्युअर प्रोटीन आणि पचनास सोपे. या उलट ऑमलेटमध्ये ऑइलचा वापर केल्यामुळे ते डायजेस्ट व्हायला थोडेसे हेवी जातात. यामध्ये सुद्धा तुम्ही बाहेर जर खात असाल तर ऑमलेट खाणे टाळावे. बाहेर ऑइल जास्त प्रमाणात वापरल्यामुळे ते डायजेशन होण्यास त्रास होतो. घरी बनवत असाल, घरी खात असाल तर बॉईल खा किंवा ऑमलेट खा. गावरानी अंडी खायची का फार्मवाली अंडी खायची? मित्रांनो, देशी अंडी म्हणजे त्याला आपण गावरानी अंडी असे म्हणतो, यामध्ये न्यूट्रिशन खूप मोठ्या प्रमाणात असते. मग याचा अर्थ जे फार्मची अंडी आहेत न्यूट्रिशनच्या बाबतीत कमी आहेत का, खराब आहेत का? असे नाही, ते सुद्धा चांगलेच आहे, तुम्ही तेही खाऊ शकता. फक्त तुलनात्मक दृष्ट्या विचार केला तर गावरानी अंडी हे जास्त न्यूट्रिशियस असतात. गावरानी अंडी हे सहज उपलब्ध होत नाहीत, त्यामुळे आपण फार्मची अंडी खाऊ शकतो. मित्रांनो, यापुढे देशी असो किंवा फार्मचे असो, अंडी ही दररोज खा. आणि हो, अंड्याचा पिवळा भाग खायला विसरू नका, कारण ते पिवळं सोनं आहे. मला वाटतं मित्रांनो, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे इथे मिळाली असतील. तरीही काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये तुमचे प्रश्न सांगा, मी त्याचं नक्कीच उत्तर देईल. सगळे अंडाप्रेमी एक लाईक करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.